नमस्कार, एकरी 100 टन ग्रुपच्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांनो, 2 दिवसापूर्वी मी ह्या प्लॉटमधील भाताचा व्हिडिओ केला होता. बरंचच भाताचा व्हिडिओ झालं. त्याच्यानंतर छाती एवढं भात असतानासुद्धा ह्याच्यामध्ये लागण केलेली आहे मी आहे. तर लागण बघा, लागण पण चांगल्या प्रकारे आलेली आहे. आता लागणीला मी लागण चांगली यावी किंवा लागण जाऊ नये म्हणून मी ह्याला एक खताचा डोस आणि 2 आळवणे केल्या होत्या लहान भात असताना. तर बघा आता याचं म्हणजे लागणसुद्धा 100% म्हणजे कुठल्या प्रकारचा डोळा वगैरे कुठं गेलेला नाही. आता गेलं एक 5% गेलं आहे, नाही असं नाही, पण त्याला आता परत आपल्याला हे करायचं आहे. तर पुढचं नियोजन ह्याचं आता आपल्याला शेंडे कट करून घेऊन अजून ह्याच्या 2 आळवण्या घ्यायच्या आहेत. भात मोठा असल्यामुळं फक्त आम्ही हा ऊस किंवा ही कांडी लागण, हिची कांडी केली होती, डोळे केले ते एका साईडला बघा, असे ह्या पद्धतीनं डोळे करून याची आता फुटे वगैरे फुटे असे निघायला लागलेत. एका बाजूला मी कांडी लावली होती आणि 100% जगलेली कांडी आहे. आणि आता याचं पुढचं नियोजन असणार आहे की हे आता शेंडे कट करायचे, तर ह्या लेवलना मी असे आता सगळी पानं धरून ह्या लेवलनं शेंडे कट करून घेणार आहे. शेंडे कट करण्याचं कारण काय की आता ह्याची उंची वाढली, दिलेलं खत करणारी आळवणी पाक हेच खाणार आणि ह्याचीच वाढ होत राहणार. तर इथून कट केल्यामुळं ह्याला प्रॉपर सूर्यप्रकाशातून अन्नद्रव्य घ्यायचं बंद होणार. आणि ही ज्या मुळ्या दिसतात, ह्या मुळ्या दिसतात, ह्या ज्या मुळ्या दिसतात ह्या कांडीच्या, तर ह्या मुळ्या, हे आता डोळा आलेला आहे, तर ह्या मुळ्याचा विकास चांगला होणार आणि फुटवा येणार. आता ह्यात महत्त्वाचं बघा, ह्या बाजूने आणि ह्या बाजूने दोन्ही बाजूने फुटवे यायला लागलेत. म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो, कांडी लावत असताना सरीमध्ये पूर्व पश्चिम सरी असेल तर दक्षिण उत्तर आडवी कांडी लावा. आता हे आमचं दलदलीचं रान आहे, पाणथळ जमीन आहे, मग हिथं सरीमध्ये लागण न करता आम्ही हिथं केलेलं आहे. ह्याच्यामुळं काय झालं की पाण्याचा कुठल्या प्रकारचा रात विजा झाली नाही किंवा पाणी तुंबलं नाही. पाणी तुंबलं असतं तर बऱ्यापैकी बरीच कांडी उगवण झाली नसती, बरीच कांडी गेली असती किंवा बरीच मर झाली असती पाणी तुंबल्यामुळं. तर तसं न करता आम्ही एका बाजूला लावल्यामुळं आता आळवणी झाल्यावर फुटं व्यवस्थित निघाल्यानंतर ह्या बाजूनं थोडीशी माती लावून आपल्याला थोडंसं बोत फोडून माती थोडीशी थोडी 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 लावायची आहे आणि आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. तर आता पहिला आपला ह्याला आणि एक 2 आळवणी होणार आणि बरोबर भातातल्या लागणीला थोडंसं वेळ लागतो आपल्याला भरणीला, कारण भात निघाल्यानंतरच खरं म्हणजे ह्या रोपांची मशागत म्हणजे सगळं पुढचं नियोजन होतं आहे. आता याला परत शेंडे कट करून घेऊन आपल्याला पुढचं नियोजन एक 2 ड्रिचिंग करायचे आहेत आणि परत शेंडे कट करून आपल्याला ह्या ऊसाला परत 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपल्याला हा ऊस भरणीला आणायचा आहे.
आता एक आंतरपीक झालं, आता परत ह्याच्यात आम्हाला गव्हाचं दुसरं पीक आंतरपीक घ्यायचं आहे. मग शेंडे कट केल्यामुळं ह्याचं फुटवं निघायला किंवा ह्याची वाढ व्हायला वेळ लागणार. तोपर्यंत आपला गहू उगवण, गव्हाची उगवण चांगल्या प्रकारे होऊन कुठं गॅप पडला असेल तर गॅप भरून घेऊन गव्हाचं पण उत्पादन आपल्याला चांगलं, म्हणजे ऊसामध्ये दोन आंतरपीक आपण घेऊ शकतो आहे. आता बघा, अशा प्रकारचे फुटवे आता निघायला लागलेत आणि दोन आंतरपीक घेतल्यामुळं कमीत कमी ऊसाचा दोन मोठ्या बांधणीचा खर्च तरी आपला त्या आंतरपिकामध्ये निघून जाऊ शकतो आहे. म्हणून हे आंतरपीक घ्यायचं. धन्यवाद.